गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शेतकऱ्यांच्या फसवणुकीच्या अनेक घटना समोर येत असतात. अशीच एक आणखी घटना यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुक्यातून समोर आली आहे. यामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या पीक विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांना मनसेने चोप दिलाय. या घटनेचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसतोय. या संदर्भात तालुका कृषी अधिकारी यांनी आज पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी व मनसे पदाधिकारी शेतकऱ्यांची बैठक आयोजित केली होती. यावेळी मनसे पदाधिकाऱ्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार कधी असा सवाल विमा कंपनीच्या प्रतिनिधींना विचारणा केली असता त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. यानंतर संतप्त मनसे पदाधिकारी व शेतकऱ्यांनी या विमा कंपनीच्या प्रतिनिधींना मनसे स्टाईलने धडा शिकवलाय.
एका सातबाऱ्याचे 500 500.
ऍक्शन घेऊ लिखित स्वरूपात.
हा, आणि तुनं पैसे दिले का
निवेदन द्यायचे तुमची.
तक्रार आहे तेच
सर, ऐकून घ्या तुम्ही. तुले पैसे मागितले होते? हा, किती रुपये मागितले होते तुला?
पहिले मागितले होते 700.
700 रुपये तुला. दादा, एक मिनिट. मग तुला पैसे दिले का?
तुला मागितले.
हा.
बरं, ज्याचे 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 पैसे दिले त्याचे त्याचे झाले का पैसे जमा झाले ना? ज्याने नाही दिले त्याचे नाही झालं ना? मग आता
लवड्याच्या बाला तुले काय बापूला पैसे घेते त्याच्यातून तुले जमा केले पैसे. आमचा गिऱ्हाईक नाही तो. तुमचे जमा काय करायला लागली? 2-2 हजार रुपये घेऊन तुम्ही पैसे जमा करताय. त्यांना पैसे ह्या कास्तकाराची खाली घरी खाली सोय नाही. ह्या कास्तकार तुम्हाला पैसे दिले तर त्याचे तुम्ही पैसे नाही जमा केले.
त्याला हजार
याच्यासाठी साहेब तुम्ही हे करता का?
पैसे जाऊन पागल समजता का?
ज्यांना पैसे दिले नाही त्याच्या खात्यात पैसे टाकून आले.
हजर पैसे घेण्यावाले हजर करी पैसे घेण्यावाले हजर.
एका एका कास्तकाराला हजर करा. हमारे पैसे एका साहेब होते. तुमचे साहेब राहिलं का आम्ही?
काय विषयाचा विषय कोण आहे?
विषय का विषय कोणाची लायकी नाही आहे.
इथं पाच लोक आत्महत्या करायला लागले.
तुमच्या टेबलवरच पैसे लावून सोडून देणार का कास्तकारासोबत?
हा, तुम्हाला हजार सांगितलं मीटिंग लावा, मीटिंग लावा. आता यायला विचारला का अपात्र शेतकऱ्यांची यातना का म्हणून अपात्र लोक एवढे शेत तीन तीन घटून जाऊन राहिले की विमा
मुंबई दाखवला.
थांबवण्यासाठी.